विना परवाना वाळूचा उपसा करून अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई. शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे गस्ती पथकाने शिंगावे शिवारात बुधेलाल नगरमध्ये विना परवाना वाळूचा उपसा करून अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास कारवाई केली. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे गस्ती पथक शहर पोलीस स्टेशन हद्दीत आठ जुलै रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास गस्त घालीत असताना शिंगावे शिवारातील बुद्धेलाल नगर रस्त्यावर एक विना क्रमांकाचे ट्रॅक्टर ट्रॉलीसह दिसून आले. गस्ती पथकाने ट्रॅक्टरची पाहणी केली असता ट्रॅक्टरमध्ये विनापरवाना वाळूची वाहतूक करताना आढळून आले. पथकाने साडेतीन लाखाचे ट्रॅक्टर ट्रॉली व चार हजार रुपये किमतीची एक ब्रास वाळू असे तीन लाख चौपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल राकेश वामन माळी यांनी शहर पोलीस ठाण्यात संशयित ट्रॅक्टर चालक विनोद हिरामण भिल वय तेवीस राहणार शिंगावे व ट्रॅक्टर मालक निलेश रवींद्र पाटील राहणार वनावल व मुकेश गोपीचंद पाटील राहणार शिंगावे यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास police head constable Atul Patil हे करीत आहेत. सदरची कारवाई P S I Ganesh Kute, police head constable Atul Patil, police constable Bhupesh Gangurde व राकेश माळी यांच्या पथकाने केली आहे. Majha Khandesh news bureau, शिरपूर.